कोल्हापूर - राजापूर राज्यमार्गावरील वाहतूक पुरामुळे ठप्प. मघा नक्षत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील नद्यांनी पात्र ओलांडलं आहे. यामुळे जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. कोल्हापूर - राजापूर राज्य महामार्गावरील वाहतूक पुरामुळे ठप्प झाली आहे. पोहाळे ते बाजारभोगाव दरम्यानच्या पुलावर पुराचं पाणी आल्यामुळं राजापूरकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली. एसट्यांचा मुक्काम पोहाळेतर्फे बोरगाव येथे आहे. पोहाळे पोहाळवाडी या पर्यायी मार्गानं बाजारभोगावकडे वाहतूक सुरू आहे. पूर परिस्थितीची कल्पना देण्यासाठी पोहाळेतर्फे बोरगाव तसेच बाजारभोगाव प्राथमिक आरोग्य केंद्र परिसरामध्ये प्रशासनानं बॅरिकेड्स लावले असून बॅरिकेड्स ओलांडून पुढे न जाण्याचं आवाहन केलं आहे. पोर्ले बंधाऱ्यानजीकच्या कावरवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर पुराचं पाणी आल्यामुळं हा रस्ता देखील वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. दरम्यान पुरामुळं बाजारभोगाव येथील व्यापारपेठेमध्ये पाणी घुसल्यामुळं दुकानगाळे बुडाले असून गाळाधारकांचं नुकसान झालं आहे.